आज आपण maha TET exam 2021मधील साहित्य व साहित्यिक यासंबंधी आलेले प्रश्न पाहणार आहोत. लेखक भालचंद्र नेमाडे यांना ज्ञानपीठ हा पुरस्कार केव्हा प्राप्त झाला? पर्याय: 6 फेब्रुवारी 2015, 6 मार्च 2015, 6 जानेवारी 2015, 6 एप्रिल 2015. तर लेखक भालचंद्र नेमाडे यांना ज्ञानपीठ हा पुरस्कार 6 फेब्रुवारी 2015ला प्राप्त झाला. पर्याय क्रमांक 1 हे उत्तर योग्य आहे. पंजाबमधील घुमान येथे झालेल्या अखिल भारतीय साहित्य संमेलनाचे अध्यक्ष कोण होते? पर्याय: फ. मु. शिंदे, नागनाथ कोतापल्ले, डॉक्टर सदानंद मोरे, मंगेश पाडगावकर. पंजाबमधील घुमान येथे झालेल्या अखिल भारतीय साहित्य संमेलनाचे अध्यक्ष डॉक्टर सदानंद मोरे होते. त्याचप्रमाणे मराठीतील आद्यग्रंथ कोणता? विवेक सिंधू, लीलाचरित्र, ज्ञानेश्वरी यापैकी नाही. तर मराठीतील आद्यग्रंथ हा लीलाचरित्र आहे, जो की माईमभट यांनी लिहिलेला आहे. तो चक्रधर स्वामी यांच्या जीवनावर आधारित आहे. विवेक सिंधू हा ग्रंथ मुकुंदराज यांनी लिहिलेला आहे. ज्ञानेश्वरी किंवा भावार्थ दीपिका हा ग्रंथ संत ज्ञानेश्वर यांनी लिहिलेला आहे. तर अशा प्रकारे आपण maha TET 2021मधील साहित्य व साहित्यिक यावर आधारित प्रश्न पाहिले. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि TET संबंधित अधिक व्हिडिओसाठी चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.